नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आदिवासी विभागामध्ये ज्यांनी कोणी गृहपाल या पदासाठी अप्लाय केलेलं असेल तर त्यांच्यासाठी आपण एक सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीजचा आजचा हा जो भाग आहे तो सहाव्या क्रमांकाचा आहे. त्यामुळे सर्व भाग वगैरे पाहून घ्या. अगदी विश्लेषणासहित मी त्या ठिकाणी स्पष्टीकरण तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि आत्ता इथं फक्त आपण जी केचे प्रश्न घेत आहोत. बाकीचे जे विषय आहेत त्या सर्व विषयांचे जवळपास एम सी क्यूज उपलब्ध आहेत, जे की महाराष्ट्रातल्या सर्व सरळ सेवासाठी उपयोगी पडतील बरं. सो कलेक्ट केलेले आहेत, काही टी सी एसचे आहेत, काही आम्ही ॲड केलेले आहेत. सो काही ज्यांनी कोणी I B P एसची एक्झाम दिली त्यांच्याकडूनसुद्धा कलेक्ट करून काढलेले आहेत. सो हा माझा नंबर आहे. वेळ न गमावता सर्व विषयाचे एम सी क्यू आत्ताच माझ्याकडून उपलब्ध करून घ्या आणि आजपासून स्टडी करायला लागा. वेळ खूप कमी आहे. चला पाहूयात पहिला प्रश्न. जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक आदिवासी दिन जो आहे तो जवळपास नऊ ऑगस्टला दरवर्षी आपण पूर्ण भारतामध्ये किंवा जागतिक लेवलवर तो काय साजरा या ठिकाणी करत असतो. परत याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आदिवासी विकास विभागाचे जे काही मंत्री, जबाबदार मंत्री आहेत ते कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे डॉक्टर अशोक उईके. ओके, हे आहेत. परत राहिला प्रश्न रवींद्र चव्हाण हे जे आहेत किंवा यांच्याकडं जर पाहायला गेलं तर कोणतं विभाग आहे ते म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे आणि त्यासोबत अन्न व नागरी पुरवठा. ओके, हे लक्षात ठेवा, अन्न व नागरी पुरवठा ते त्यांच्याकडे आहे. हे सगळं लिहून घ्या बरं, वारंवार परत परत रिपीट रिपीट नको. परत संदीपान भुमरे जे आहेत ते रोजगार हमी योजनेचे जबाबदार मंत्री आहेत. रोजगार हमी योजना शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या. परत राहिला प्रश्न मंगल प्रभात लोढा हे जे आहेत ना ते पर्यटन विकास मंत्री, पर्यटन कौशल्य वगैरे ते त्यांच्याकडे आहे किंवा हे संबंधित आहेत. आता जे आपलं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आहे ना त्याबद्दल थोडीफार माहिती काढून घ्या सगळी. परत खालीलपैकी कोणत्या मंदिराची स्थापना जी आहे ती राष्ट्रकुटांच्या काळात करण्यात आली झाली? तर ते म्हणजे कैलास मंदिर जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं टॉप I am P प्रश्न माझ्याकडे आहेत बरं, जी केचे म्हणा, मराठीचे म्हणा, इंग्रजीचे म्हणा, अदरवाईज सगळ्या सब्जेक्टचे. सो वेळ न गमावता आत्ताच प्रॅक्टिस करा. आता तुम्ही थेरी टाईप खूप सारं वाचलं असेल रे बाबा, प्रत्येक विभागासाठी सेम तुम्ही वाचता, बट त्याचे प्रश्न वगैरे थोडेफार वेगवेगळे असतात. सो त्या परीक्षेला येणारे किंवा आलेले प्रश्न पहा. माझ्याकडे आदिवासी विभागाची प्रिव्हियस इयरची क्वेश्चन पेपरसुद्धा आहे, त्यातून थोडा ॲनालिसिस करा.
तर कैलास मंदिर जे आहे ते राष्ट्रकूटांच्या काळात बांधण्यात आलं किंवा जेव्हा राष्ट्रकूटांच्या काळामध्ये जेव्हा नरेश कृष्ण नावाचा राजा गद्दीवर होता, गादी जे आहे ते सत्तेवर असताना बांधण्यात आलेलं हे मंदिर आहे. राहिला प्रश्न वेरूळ. वेरूळ या ठिकाणी ज्या काही लेण्या आहेत तिथं चौतीस लेण्यांचा समूह आहे, त्याच्यामध्ये विभाजित आहेत. बारा ज्या लेण्या आहेत त्या बौद्ध धर्माच्या लेण्या आहेत, परत सतरा ज्या लेण्या आहेत त्या हिंदू धर्माच्या आहेत आणि उर्वरित ज्या काही पाच आहेत त्या आहेत जैन धर्माच्या. हे नोट डाऊन करून घ्या. आणि परत पाहायला गेलं तर हे अमृतेश्वर जे मंदिर आहे ना ते अहमदनगरच्या जवळपास एक रतनवाडी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये असलेलं एक हेमाडपंथी मंदिर आहे. ओके, हेमाडपंथी मंदिर. आता हेमाडपंथी जेव्हा हे यादव काळातील त्याचं सांगतोय, यादव घराण्यामध्ये हेमाड पंडित नावाचे एक इंजिनियर होते किंवा वास्तुविशारद, ते वेगवेगळी मंदिरे त्यांनी बांधत होते. तर यांनी जेवढे काही मंदिरे वगैरे बांधलीत ना तर त्या मंदिरांना हेमाड पंडित किंवा हेमाडपंथी मंदिरे म्हणून ओळखलं जातं. जेवढी काही महाराष्ट्रातली आहेत, परत पूर्ण भारतातली, ती सगळी काय करा आजच्याला तुम्ही शोधून काढा, हा तुमच्यासाठी होमवर्क असेल. ओके, हा परत राज्यसभेच्या सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर सदस्याचा कार्यकाल सहा वर्षाचा असतो आणि प्रत्येक दोन वर्षाला जे काही सभागृहाचे सदस्य एकास तीन म्हणजे त्या ठिकाणी असतील समजा तीस, तर याचे थर्ड म्हणजेच किती, हे ॲज it is जर पाहायला गेलं तर दहा त्या ठिकाणी रिटायर्ड होत असतात. ओके, नोट डाऊन करून घ्या. तर राज्यसभेची जी काही सदस्य संख्या किती आहे रे, ती म्हणजे दोनशे बावन्न आहे. आता याला डिवायडेशन तीन करा, ते दर दोन वर्षांनी रिटायर होत असतात बरं, दर दोन वर्षांनी एकास तीन जे आहे ते त्यांचा कार्यकाल वगैरे समाप्त होत असतो आणि व्यक्तिशः एका व्यक्तीचा सभासदाचा कार्यकाल सहा वर्ष असतो. परत राहिला प्रश्न लोकसभेचा. लोकसभा हे जे आहे त्याचं सभागृहाचं सुद्धा पाच वर्ष आहे आणि त्या ठिकाणी असलेल्या उमेदवारांचं सुद्धा पाचच वर्ष आहे. हे राज्यसभा सभागृह एकदाच कधीही बरखास्त होत होत नाहीये, लक्षात असू द्या. त्याचे सदस्य होतात आणि लोकसभा हे पूर्णतः एकदाच समाप्त होतं. ओके, हे सगळं करेक्शन करून घ्या. परत लोकसभेची सदस्य संख्या जर पाहायला गेलं तर जवळपास किती, पाचशे पन्नास आहे ना, सो ते सुद्धा नोट डाऊन करून घ्या, पाचशे पन्नास किंवा पाचशे बावन्न. चला परत ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे चंद्रपूरमध्ये, हे नोट डाऊन करून घ्या. राहिला प्रश्न गोंदिया. गोंदियामध्ये नावेगाव आहे बरं, हे बघा नावेगाव हे झालं गोंदियामध्ये आणि नवेगाव खूप सारे विद्यार्थी म्हणतात, तर मित्रांनो हे जे नवेगाव आहे ते मध्य प्रदेशमध्ये आहे, लक्षात असू द्या. बघा नॉर्मल काना नवेगाव नावेगाव याच्यामध्ये कन्फ्युजन पडेल. परत अमरावतीला जर पाहायला गेलं तर गुगामल नावाचं आहे, गुगामल आणि राहिला प्रश्न नागपूर, इथं आहे पेंच, पेंच म्हणा किंवा पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान जे आहे ते या ठिकाणी आहे. सो अशा पद्धतीनं इन डिटेल अभ्यास करा. प्रश्न वगैरे जेवढे जास्त होतील तेवढे सोडवा. आता वेळ नाही आहे थेरी वगैरे वाचण्याचा. सो या नंबरवर कॉन्टॅक्ट करून प्रश्न वगैरे हस्तगत करून घ्या. पेड आहेत बट परवडतील अशी फी आहे, जास्त नाही आहे. परत महाराष्ट्रातील प्रसिद्ध सण गुढीपाडवा आहे. ओणम नावाचा जो काही सण आहे तो केरळमध्ये प्रामुख्याने साजरा केला जातो. छठ पूजा जो आहे तो बिहारमध्ये साजरा करतात. आणि राहिला प्रश्न उगादी, उगादी जे आहे ते कर्नाटकमध्ये साजरा करतात. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत नटसम्राट या नाटकाचे लेखक वगैरे कोण आहेत? तर नटसम्राट नावाचं जे लिखाण आहे किंवा हे जे नाटक आहे ते केलं वि वा शिरवाडकर, किंवा यांना जे आहे ते कुसुमाग्रज या टोपण नावानं ओळखलं जातं, हेही लक्षात ठेवा. आणि यांचा जो काही जन्मदिवस आहे सत्तावीस फेब्रुवारीला, आणि हाच दिवस काय मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात असू द्या. आलं लक्षात? राजभाषा दिन. हे झालं एक ॲक्च्युअल थोडीफार मराठी मराठी ग्रामरमध्ये सुद्धा वळतं आणि जी केमध्ये सुद्धा वळतं. वि स खांडेकर जे आहेत ते यांना ययाती या कादंबरीला काय ज्ञानपीठ पुरस्कार मिळालं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास चारच असे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहेत मराठी साहित्यामध्ये. त्याच्यामध्ये वि वा शिरवाडकर, वि स खांडेकर आणि विदा करंदीकर एक आहेत आणि चौथे जे आहेत ते भालचंद्र नेमाडे. ओके, त्यांच्या कादंबऱ्या वगैरे कोणकोणत्या आहेत नोट डाऊन करून घ्या, काढा एक वेळा. परत आत्रे जेव्हा येतील ना तेव्हा तुम्ही काय करा, केशव कुमार लक्षात ठेवा, केशव कुमार. परत जेव्हा दामले येतील ना तेव्हा केशव सूत लक्षात ठेवा. याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी गोंधळमध्ये पडतात की सूत कोणाला म्हणायचं आणि कुमार कोणाला म्हणायचं. सो हे लक्षात ठेवा. राहिला प्रश्न आचार्य अत्रे यांचा एक काव्यसंग्रह, कविता संग्रह वगैरे आहे जो की झेंडूची फुले या नावानं प्रसिद्ध आहे बरं, खूपदा परीक्षेला आलाय सुद्धा. ओके, नोट डाऊन करून घ्या. काही डाऊट असतील ते कळवत जा, वेळोवेळी मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन सगळी माहिती. परत लाल रक्तपेशीचं आयुष्य किती दिवसाचं असतं? तर लाल रक्तपेशी म्हणजे कोणत्या, ज्या काही आपल्या याच्यामध्ये आर बी सी असतात ना त्याच्यामध्ये असणाऱ्या त्या आर बी सी त्यांचं असतं एकशे वीस दिवसांचं काय आयुष्यमान. हे कुठं बनतात वगैरे तर बोन मॅरो किंवा अस्थिमज्जामध्ये ते बनत असतात, नोट डाऊन करून घ्या. आणि राहिला प्रश्न हे जे आहे ते याच्यामध्ये जे काही हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं किंवा या आर बी सीमध्ये जे हिमोग्लोबिन असतं ना ते आपलं आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन वहन करण्याचं काम करतं, हे नोट डाऊन करून घ्या. परत राहिला प्रश्न याच्या जे दुसरे डब्ल्यू बी सी आहेत ते पांढऱ्या रक्तपेशी यांचं सात ते दहा दिवसाचं आयुष्यमान वगैरे असतं.
आणि अजून पाहायला गेलं तर हे जे आहे ते सैनिक पेशी म्हणून काम करतात. ओके, हे लक्षात ठेवा. परत पाहायला गेलं तर कोणतं हे लाल रक्तपेशी जे आहेत त्यांच्यामध्ये यांचं जे काही विघटन वगैरे आहे ते प्लिहा आणि यकृत इथं होत असतं. परत प्लिहा याला काय लाल रक्तपेशींचं किंवा लाल रक्तपेशींचं स्मशानभूमी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आलं लक्षात? हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत महाराष्ट्रातील पूर्वी बेरार प्रांतात असणारा जिल्हा तर तो म्हणजे अकोला, याच्यासोबत वाशिम हा सुद्धा होता. परत बुलढाणा नावाचा सुद्धा होता. सो हे सगळे लिहून घ्या. परत राहिला प्रश्न नागपूर. नागपूर जो आहे ना तो या बेरार प्रांताची राजधानी होती, लक्षात ठेवा, राजधानी. ओके, आणि अजून पाहायला गेलं तर हे बेरार प्रांत म्हणजे काय हो, सिंपल आहे. त्याच्यामध्ये जे काही मराठा साम्राज्यातला प्रदेश होता ना, तर जो काही मराठा साम्राज्यातला प्रदेश इंग्रजांनी जिंकला तर तो त्यांनी समावेश दुसऱ्या याच्यामध्ये न करता त्यांनी एक वेगळा प्रांत बनवला आणि त्यालाच नाव दिलं बेरार प्रांत म्हणून. आणि त्या बेरार प्रांताची राजधानी कोणती होती तर हे जे होतं कोणतं नागपूर आपली उपराजधानी, तर तीच त्या ठिकाणी होती. आलं लक्षात? हां, लिहून घेत जा लगेच. आणि परत सांगायला गेलं तर अजून एक आहे कोणतं म्हणजे खानदेश. खानदेशातून निर्माण झालेले दोन असे जिल्हे आहेत, धुळे आणि जळगाव आहे ना. हा, कळवत जा, काही डाऊट वगैरे कळ चुकत असेल तर तेही निदर्शनास आणून द्या. परत शिखांचे जे नववे गुरु, शिखांचे नववे गुरु होते गुरु तेग बहादूर, हे जे आहे ते पिताश्री आहेत बरं. कोणाचे? जे दहावे गुरु होते ना गुरु गोविंद सिंग यांचे. ओके, गुरु गोविंद सिंगजी. ओके, हे लक्षात ठेवा, यांचे ते पिताश्री होते. तर यांना जे आहे ते कधी तुरुंगात टाकलं हे तुम्हाला कमेंट करायचं आहे, सविस्तररित्या कमेंट करा. आणि ज्यांना कोणाला एम सी क्यूज हवे असतील कॉन्टॅक्ट करा. बाकी काही डाऊट वगैरे असतील तर कळवा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. बाकी भेटेन अशा पद्धतीनं नवीन नवीन भागामध्ये, अशा पद्धतीने तुमची दररोज इम्प्रूव्हमेंट होत जाणार आहे आणि दररोज तुम्ही यशाच्या दिशेने जाणार आहात. सो त्या स्थितीमध्ये कंटिन्यू राहण्यासाठी सबस्क्राईब वगैरे केलं असेल अशी अपेक्षा करतो. काही डाऊट असतील तर कळून द्या. धन्यवाद.